भाविकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असलेला यवतमाळ येथील दुर्गादेवी महोत्सव 2025, 1 ऑक्टोबर. अभी रात, आता रात्रीचे ठीक 1 वाजत आहे आणि मी सुद्धा देवीच्या दर्शनाला आलेलो आहे. सर्व भाविक भक्तगण देवी माताचे दर्शनाकरता सर्व शहरात प्रत्येक चौका चौकामध्ये विखुरलेले आहे. हा हा सीन जय हिंद दुर्गादेवी मंडळ येथील आहे आणि भाविकांची अफाट गर्दी उसळलेली आहे. ज्या प्रत्येक चौकामध्ये आणि प्रत्येक देवीच्या मंदिरात भाविकांच्या लाईन लागलेल्या आहेत. दरवर्षाला हा देवीचा महोत्सव प्रसिद्ध होत चाललेला आहे. ह्यापूर्वी 15-20 वर्षाच्या अगोदर एवढी भीड बघायला मिळत नव्हती, ती आता दिवसेंदिवस वाढत आहे आणि भाविकांचा प्रचंड प्रतिसाद दिसत आहे आणि भाविकांची गर्दीसुद्धा वाढलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात, शहरात, गावाखेड्यातून अनेक प्रत्येक भाविक गाड्या आणि बसेसने यवतमाळला दररोज येताना दिसत आहे आणि प्रत्येक दिवसाला सारखीच गर्दी आणि भीड बघायला मिळते आहे. आणि प्रत्येक ठिकाणी 12 वाजेपर्यंत जेवणाची व्यवस्था केलेली असते आणि त्यानंतर भाविक रात्रभर व पायदल देवाचे दर्शन घ्यायला फिरत असतात. पूर्ण शहरामध्ये रात्रभर एक जत्रेचे स्वरूप आलेले असते आणि शहर सर्वात सर्व महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये चालला जातो. माझे यूट्यूब चॅनल आत्मोद्धारमध्ये सर्व सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. जय हिंद दुर्गादेवी महोत्सव मंडळमध्ये होमविधीचा कार्यक्रम चाललेला आहे आणि सर्व भाविक दर्शनाकरता येत आहेत. कृपा करून व्हिडिओ बंद करू नका आणि शेवटपर्यंत बघत राहा. सर्व चौकातील देखावे आणि देवीचे महोत्सव या ठिकाणी दाखवत आहे आणि ह्या महापूजेचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला जात आहे. आणि तुम्ही सुद्धा हा यूट्यूब लाईक, चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करावे आणि आत्महत्येच्या विचारावरील मार्मिक उपाय या यूट्यूब चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करावे आणि शेअरसुद्धा करावे, जेणेकरून सर्व जनतेला माहीत माझ्या यूट्यूबची माहिती होऊ शकते. गावाखेड्यात नेहमी जे विद्यार्थी आत्महत्या, शेतकरी आत्महत्या घडत असतात, त्याकरिता सर्व जनतेला माहिती मिळणे आवश्यक आहे आणि ही माझ्या यूट्यूब चॅनेल सर्वांपर्यंत पोहोचवण्यास सहकार्य करावे अशी सर्व भाविकांना आणि जनतेला विनंती आहे. कृपया व्हिडिओ स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघा. सर्व ठिकाणचे महापूजा आणि देखावे यामध्ये मी सादर करीत आहे. सर्व भाविकांनी यूट्यूब चॅनेल बघावे आणि या संधीचा अवश्य लाभ घ्यावा अशी सर्वांना नम्रतेची विनंती आहे. दर्डानगर चौकात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते आणि भाविकांची गर्दी बघावयास मिळत आहे. सध्या रात्रीचे 1 वाजून 30 मिनिटं झालेले आहे आणि आठवडी बाजारामध्ये सर्व जनतेची आणि भाविकांची गर्दी बघायला मिळत आहे. सर्व यात्रा महोत्सव या ठिकाणी सजलेला आहे. मीना बाजारमध्ये सुद्धा भाविकांची गर्दी बघायला मिळत आहे आणि आकाश पाळणे सुद्धा चालू असलेले दिसत आहे आणि सर्व भाविकांची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आठवडे बाजार जुना मंडई प्रत्येक दिवशी रात्रभर दुर्गादेवी मातेचे विसर्जन होईपर्यंत यात्रा जवळपास 10 ते 11 दिवस चालते. भाविकांची गर्दी मात्र सर्व दिवसांना सारखी रात्रभर सारखीच बघायला मिळते. भाविकांचा उत्साह आणि गावाखेड्यातून खूप जनता येथे दररोज दर्शनाकरता येत असते. सर्व ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन केलेले असते आणि भाविकांचा सुद्धा प्रचंड प्रतिसाद या महोत्सवाला दरवर्षी मिळत असतो. भाविक सर्व ठिकाणी सर्व देवीचे दर्शन चौका चौकात जाऊन, पायदल जाऊन घेत असतात आणि आनंदाने हा महोत्सव साजरा करतात.
आठवडी बाजारातील हे दुर्गादेवी मातेचे मंदिर आहे आणि इथं बाहेरपासून दर्शनाकरिता भक्तांची आणि भाविकांची लाईन लागलेली आहे आणि भीडच्या भीड आतमध्ये जाण्यास उत्साहाने जात आहेत. आणि हा दुर्गादेवीचा आतला परिसर, या ठिकाणी होमविधी सुरू आहे आणि भाविक दर्शन घेत आहे आणि देवीच्या समोर जाऊन पण भाविक मोठ्या उत्साहाने दर्शन घेऊन निघत आहे. पण खरोखरच देवावर विश्वास जर असेल तर त्या भावी श्रद्धेने माणसाचे मन प्रसन्न राहते आणि माणूस कोणता पण व्यवहार व्यवस्थित करू शकतो आणि त्याचा संसार परमार्थ व्यवस्थित चालवू शकतो. त्याकरिता देवी दर्शन घेणे फार महत्त्वाचे आहे आणि त्यामुळे नम्रतासुद्धा वाढते आणि प्रेमभावसुद्धा वाढतो. घरामध्ये भानगडी कटकटी होण्यास टाळण्यास यापासून मदत मिळते. हा एकविरा चौकातील देवीचे मंदिर सजावट मंदिर बनवलेले आहे आणि सजावटाने भव्य दिव्य दिसत आहे. या ठिकाणी महिलांचा गरबा सुरू आहे आणि महाप्रसाद सुद्धा मागच्या साईडला आयोजन केलेले होते आणि सर्व जनतेने आणि भाविकांनी याचा भरपूर प्रमाणात लाभ घेतलेला आहे आणि भाविकांची आतमध्ये जाण्यास सुद्धा गर्दी दिसत आहे. असा हा भव्य दिव्य वाटणारा देवीचा महोत्सव रात्रभर या ठिकाणी साजरा केला जात आहे.
असा महोत्सव प्रत्येक शहरात भागात मिळते का नाही, पण यवतमाळ शहर सध्या प्रसिद्धी झोतात येत आहे. दुर्गादेवीच्या महोत्सवाकरता आसपासमधील खेड्यात आणि गावात आणि जिल्ह्यातसुद्धा, प्रत्येक जिल्ह्यातसुद्धा प्रसिद्ध झालेले आहे. फार दूरदूरून भाविक या ठिकाणी दर्शनाकरिता येत आहेत. धन्यवाद.